नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सर्व तुम्ही? स्वागत आहे तुमचं RK व्लॉग्समध्ये. आज स्टॉल लावायचा चौथा दिवस आहे. स्टॉल लावायला आज मी कझनसोबत आले होते, करुणची तब्येत ठीक नसल्यामुळे. सो फायनली मी टेबल सेटअप करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता करुण रेस्ट करत आहे घरी, तो झाला नाही. आज मी सेम मेन्यू आणले होते, साबुदाणा खिचडी, जे शनिवारी आणलं होतं. टेबल मी प्रॉपरली सेटअप करून घेत आहे. आज मी स्टॉल लावायचे कॅन्सल करणार होते, कारण करून नसल्यामुळे, पण असेच झालं तर नेहमी मी नाही लावू शकत स्टॉल. सो मी आज एकटीनेच स्टॉल लावले. धूप लावून घेतले मी. धूप लावल्याने एक रिफ्रेश सराउंडर होते, सो छान वाटतं त्यांनी. थोडंसं द्रोणमध्ये मी साबुदाणा घेतलं आणि स्टॉल खाली ठेवलं, एक रिस्पेक्ट म्हणून प्लेसची. सो फायनली सकाळ झाली आणि आमचा फर्स्ट क्लायंट आला. त्यांनी माझ्याकडून 50चे साबुदाणा घेतले, फर्स्ट ऑर्डर. सो मॉर्निंग एकदम मस्तच झाली शेवटी. थोड्या वेळात करूनसुद्धा आला स्टॉलवर. थोड्या वेळात अजून एक काकू आली, त्यांचा पेमेंट इश्यू होत होतं, त्यांनी सो नंबरनी पेमेंट केलं मला, तेही कंप्लीट झालं. सो फायनली आम्ही स्टॉल पॅकअप केलं आणि घरी निघायला सुरुवात केली. घरी आल्यावर करून मी आणि मम्मी नाश्ता करत होतो. हे माझे पिल्लं झोपले आहेत, मनी आणि बिट्टू. बिट्टू बाबा म्हणजे हा माझा बिट्टू बाबा खूप मस्तीखोर आहे, करूनला झोपून देत नाही रात्रभर. मम्मा आणि हा पिकू, बिट्टू बाबा आणि मणी मस्त झोपतात दुपारचे, सगळ्यांची झोप उडवून रात्री. सो मम्मीनी फायनली सुरमई मच्छी घेतली आहे आज. मम्मी सुरमई मच्छीला तांदळाचं पीठ सगळे मसाले लावून कोटिंग करून फ्राय करणार आहे. मला अशी बिग साईजमध्ये सुरमई खायला खूप आवडते, मस्त क्रंची आणि एक चिकन टाईप फ्लेवर पण लागतो त्याचा ॲक्च्युली. सो फायनली सुरमई फ्राय झाली आहे, तुम्ही पाहू शकता किती क्रंची झाली आहे.
सो फायनली आमचा लंच पण तयार झाला आहे. भाकरी, मच्छी फ्राय म्हणजे सुरमई फ्राय, अंडा करी फोडून केलेलं, भात, मांदेली फ्राय पण होती मम्मीने केलेली आणि सुरमई फ्राय अजून एक्स्ट्रा. vlog तुम्हा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला RK व्लॉग्सला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. बाय.